करताणी संत महात्मा के, सूरत से किरत बड़ी, बिन पंखों पंखी उड़ जाए। सूरत तो जाती रहे मगर किरत कभी न जाए। कोनी का? मनक्या ई मरच ई सेन मालम छ, पण लार कीर्तिरो ठेवा शिल्लक रे जाव छ। आणि कीर्तिरो ठेवा मेलन जाय सारू मनक्यारो जन्म छ। संत कार्य करन चले गे, आज उंदरो नाम अमर छ। पण तमे हमेन नाम अमर करे सारू कार्य वसो करू लागा, कार्य वसो करू। आणि कार्य कना वेवाळो छ? करन भजन कच। देहे माईती तोता वड जाय सजन तोन। ए सापडेनी, सापडेनी रे। देहे माईती तोता वड जाय सजन तोन सापडे। ए देहे माईती तोता वड जाय सजन तोन सापडे। माईती आत्मा वड जाय। ए भारी रे वेलाती मळो र जीवन। ए याद यादानी काई र कमायो। खाली कटडी मेलताणी जायो सजन तोन। ए माईती तोता वड जाय। आओ हो, करन भजन कच। देहे माईती तोता वड जाय सजन तोन। ई सापडे वाळो छेनी। एक डाव चलेगो, पुन्हा लाभे वाळो छेनी, लाभे वाळो। करताणी जे चालू भजनेबद्दल हमारो मामा प्रकाश मानसिंग आडे, सोसायटी अध्यक्ष काटखेडा, येंदूर तर्फे हमारे भजनी मंडळेन 101 रुपया भेटी मळी, धन्यवाद। और ये साथोसाथ हमारो मामा उत्तम तुकाराम राठोड, ये मामारे समज सुद्धा हमारे भजनी मंडळेन 101 रुपया भेटी मळी, धन्यवाद, धन्यवाद। और ये साथोसाथ सुभाष मोहन चव्हाण हमारो काका, ए याडीरो मोटो जमाई, ओर सामुती 51 रुपया भेटी मळी, धन्यवाद। और ये साथोसाथ हमारो मामा विजय आलासिंग राठोड नाईक, ये मामारे सामू सुद्धा हमारे भजनी मंडळ 51 रुपया भेटी मळी, धन्यवाद। श्री रघुनाथ उत्तम राठोड, ये भाऊरे सामुती सुद्धा 51 रुपया भेटी मळी, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करन कच। देहे माईती तोता वड जाय सजन तोन। देहे माईती तोता वड जाय। ए वाना वानार कीदो रे सणगार। खाणो खरायो रे नाना तरार। एक दन हांगोळे वड जायो सजन तोन। आओ हो, करन भजन कछ। ए भिया, करन ए चालू भजनेबद्दल हमारो फुफा किशन नरसिंग राठोड ठेकेदार, एरे सामुती हमारे भजनी मंडळीन 101 रुपया भेटी मळी, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारो मामा चंदू सिंग उमला राठोड, ए मामारे सामुती सुद्धा हमारे भजनी मंडळीन 101 रुपया भेटी मळी, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारो भाई पवन शंकर आडे, ए भाईरे सामुती सुद्धा हमारे भजनी मंडळीन रेवाळो कासोळा, ओरे सामुती 101 रुपया भेटी मळी, धन्यवाद, धन्यवाद। करन भजन कछ। कोनी का? वाना वानार किदो सणगार, खाणो खरायो रे नाना तरार, पण एक दन काळेर हंगोळेर माई वडन जायवाळा छा। अनु हंगोळो कना मारिय, येर पतो लागेवाळो छेनी, लागेवाळो। आज चार दन पूर्वी याडियो हंगोळेर माई वडगी रे भिया, पुन्हा लाभेवाळा छेनी, सापडेवाळा छेनी। पची जीवडा लख 84 कोटी योनी भोगताणी मनक्यारो देह मळो छ। पछ येन कधीतरी कामी लगावा, कामी।
लगाओ।
देहे माईती तोता वड जाय सजन तोना। कुडी माईती आत्मा वड जाय। ए जगेर माई कर आचो काम। ए गोर गरीबेन आचो जोर काम। तारे आत्मान मळ आराम। कुडी माईती आत्मा वड जाय। आओ हो, जगेर माई कर आचो काम, आचो कामेती भिया वच तारो नाम। पची तारो ई कार्य तारो लार शिल्लक रे जायवाळो छ। करन हीरा मोतीरी खाण र तार कन। धुंडताणी र देखले जाऊना। फुले नाही वास दे जाओ।
आओ हो, खरं ए चालू भजनेबद्दल हमारो मामा संजय धनु राठोड ओरे सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपयार भेटी मळी। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात करन कच, हीरा मोतीरी खाण तारे कन। कोनी का? ढूंढताणी देखल रे भिया ओन, जातू जातू येर किंमत वेजाय, किंमत। नी तो कई आए रे, कई चले गे, कई मरताणी अमर वेगे। ओसो फुलेन वास दे जाओ। दहे माई भिया दमवड जाय। जीवनाच रे अमृत समान। सोनो करले जर लोखंड लगान। कवी चेन सिंग भजन मा गायो साधन कोना। कुडी माई भिया दमवड जाय। ई जीवनाच अमृतेरे समान। सोनो करले जर लोखंड लगान। कवी चेन सिंग भजन मा गायो। कुडी माई भिया दमवड जाय। आओ हो, जीवन ई पाणीरो बुडबुडा छ। एक दन यमराजा लुठारी, येन कना लुठान ले जायवाळो छ। येर भरोसो छेनी, भरोसो। करताणी ए चालू भजनेबद्दल पांडुरंग शिवा आडे मांडवा, ए मामार सामुत 51 रुपया, किशन रामजी आडे पाटील हमारो नाना, एरे सामुत 51 रुपया, श्री खेरूसिंग आलासिंग नाईक, ए मामारे सामुत 51 रुपया, आणि गुरुसिंग भोजसिंग चव्हाण हमारो काका, एरे सामुत सुद्धा 51 रुपया भेटी मळी। धन्यवाद, धन्यवाद। करन भजन कच। नाम वसाल पराणी दया गामे,
नाम वसाल पराणी दया गामे।
नाम वसाल पराणी दया गामे।
नाम वसारे पराणी दया।
नाम वसाल पराणी दया।
नाम वसारे पराणी दया।
नाम वसाल पराणी दया।
ए आत्माराम तारे देरो विठ्ठल। मन राजा ओरो पुजारी खल। पुंडलिकेरी वोता। नाम वसारे पराणी दया। आओ हो, करन भजन कछ। नाम वसाल पराणी दहे गामेम, नाम वसारे भिया दहे गामेम, आत्मा राम तारे दहेरो विठ्ठल, मन राजा वोरो पुजारी खल। करन गीता वाजो, पोथी वाजो, हिंडो चारी धाम। मुखे माई भजो कोनी हरिरो नाम। चंदणेर नाही झिजा दर। नाम वसाल पराणी दया गामे। ए माया ममतारो भी तुटर बंधन। भगवान तारे सारू आव कन कन। चंदणेर नाही झिजा दर। हा, हा, हा। आओ हो, करताणी चालू भजनेबद्दल हमनेन सदानीत कनेती प्रेम देवाळो हमारो नाना आत्माराम रतनसिंग आडे नाईक, ए नानारे सामुती हमारे भजनी मंडळेन 101 रुपयार भेटी मळच। धन्यवाद, धन्यवाद। और ये साथोसाथ चांगदेव बाबूसिंग आडे, याडीरो मोटो बेटा नामदेव बाबूसिंग आडे, याडी दुसरे नंबरेर बेटा, विठ्ठल बाबूसिंग आडे, याडी तिसरे नंबरेर बेटा, ललिताबाई चांगदेव आडे, याडीर बोडी, सिंधुबाई नामदेव आडे, याडीर बोडी, अलकाबाई विठ्ठल आडे, याडीर बोडी, अभय चांगदेव आडे, याडीर पोतो, रोशनी चांगदेव आडे, याडीर पोती, युवराज नामदेव आडे, बाप याडीर पोतो, रिया नामदेव आडे याडीर पोती, विराट विठ्ठल आडे याडीर पोतो, दिव्या चांगदेव आडे याडीर पोती आणि सिया विठ्ठल आडे याडीर पोती। दादीरे आत्मान त्रिकाल शांती लाभणू करताणीन 201 रुपया भेटी मळी, धन्यवाद। ओरे साथोसाथ श्याम शेषराव राठोड, हमारो जिलकरी, एरे समुद 51 रुपया। सुभाष मोहन, सुभाष चव्हाण, याडीरो जमाई, एरे सामुती 51 रुपया। विजय अल्ला राठोड नाईक, ए मामारे सामुती 51 रुपया। देवराव हरसिंग राठोड, हमारो मासा, एरे सामुती सुद्धा 21 रुपया भेटी मळी। धन्यवाद, धन्यवाद। वेळरो भी अनुमान छ आणि दोई कविजन आता उपस्थित वेगे छ। कारण आजो, आजो रे भाया भजनेमा, आजो सेवा भाया। आओ कर गेलो बरो हे गोर हो रे। हो, मळी हुई सेवान आता थांबेवाळा छा। एरे नंतर हमारो।